तोच बघते मोबाईल सारखे सारखे, मी पण नाही बघत आहे. मी काहीतरी केलं का तुला? हा, कधी पिल तुझ्या हातान दूध? आता पिल तुझ्या हातान दूध पिल तू? खुश थोबाड तोंडी, तूच आहे थोबाड तोंडी. बघा ही पोरगी येडी चपाती कशी करती आणि भांडणं करते माझ्यासोबत. मला म्हणती सारखा मोबाईल नाही बघायचा. काय होतं सारखा मोबाईल बघितल्यावर? मारती पण मग मला येडी रंभा. हा, असं कोणी मारतं का? ए काळी, काय चपाती लाटती? तुला गाणं म्हणता येतं का ग? नाही येत? ए ग गाई गोट्यात. हा, एली पोलगी आहे तू? ए एली पोलगी, ए येडी पोरगी, बघा ही येडी पोरगी काय करती. चपातीच करती का? येडी पोरगी भांडणं बी करती. येडी पोरगी अशी मारती भांडकोदड. हा, मला पण नाही येत का ग पोरी? तू सकाळी कुठे गेली होती ग? दवाखान्यात काय झालं तुला? ताप येत होता? मग काय म्हणले डॉक्टर काका? हा, चॉकलेट दिले का? किती दिले चॉकलेट? एकच दिलं? एकच आहे का? त्यांच्याकडे एकच चॉकलेट होतं? बाई, तू रडली का मग? कशी का बरं रडली? तुला भीती वाटत होती? इंजेक्शन दिलं का तुला? नाही दिलं? डॉक्टर काका इंजेक्शन देतच नसते, फक्त चेक करत होते है ना? तरी पण रडत होती. थोबाड तोंडी.